Bhosari vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित दामोदर गव्हाणे यांची निवडणूक निशाणी तुतारी वाजवणारा माणूस. मी माझ्या परभणी जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना ह्या ठिकाणी विनंती करणार आहे, जे भोसरी विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रामध्ये राहणारे असतील, पुण्यात राहणारे असतील, परंतु ज्यांचं मतदान भोसरी विधानसभेत आहे त्या सर्व मतदारांना मी खासदार संजय जाधव या ठिकाणी आपल्याला खूप खूप विनंती करतो की आपण येणाऱ्या 20 तारखेला लोकशाहीतलं पवित्र दान मतदान करताना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अजित दामोदर गव्हाणे यांची निवडणूक निशाणी तुतारी वाजवणारा माणूस ह्याच्यासमोरचं बटन दाबून अजित दामोदरराव गव्हाणे यांना प्रचंड मताने विजयी करावं अशा स्वरूपाचं मी आपणा सर्वांना विनंती करतो. अजित दामोदर गव्हाणे हे एक आपल्यातला माणूस आहे, वारकरी संप्रदायाशी संबंधित असणारी व्यक्ती आहे आणि अशा सगळ्यांशी मनमिळावू असणारा माणूस आपल्याला ह्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवायचा आहे. त्यामुळे आपण कुठेही मनात संकोच न करता येणाऱ्या 20 तारखेला आपलं मत तुतारी वाजवणारा माणूस म्हणजेच अजित दामोदर गव्हाणे. धन्यवाद.